Amaravati शिक्षक मतदारसंघासाठी पुढील वर्षी नोव्हेंबर महिन्यात निवडणूक होणार आहे. मात्र आत्तापासून मतदार नोंदणीला सुरुवात झाली आहे. अधिकाधिक नोंदणीसाठी राजकीय पक्ष कामाला लागले असून राजकीय वर्तुळात चुरस निर्माण झाली आहे.
विधान परिषदेच्या अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघात निवडणुकीची लगबग सुरू झालेली आहे. विद्यमान आमदार किरण सरनाईक यांचा कार्यकाळ पुढील वर्षी नोव्हेंबरमध्ये संपणार आहे. त्यामुळे नवीन निवडणुकीसाठी मतदार यादीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. दोन हजार वीसच्या निवडणुकीत पस्तीस हजार सहाशे बावीस मतदार होते, तर शहाऐंशी पूर्णांक त्रेसष्ट टक्के मतदान झालं होतं. यावेळी मतदार यादी नव्यानं तयार करण्यात येणार असल्यानं अधिकाधिक नोंदणीसाठी राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. विधान परिषदेच्या अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघासाठी दरवेळेस नव्यानं मतदार यादी तयार करण्यात येत असते. तीस डिसेंबरला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होईल. या निवडणुकीत उमेदवारांना मतदारांद्वारे पसंतीक्रम देण्यात येतो. मतदार नोंदणी करताना गठ्ठा अर्ज मान्य नसणार आहे, अशीही माहिती अमरावती विभागीय आयुक्त श्वेता सिंगल यांनी दिली.
पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत त्यावर दावी व हरकती आमच्या ऑफिसमध्ये, डिस्ट्रिक्ट कलेक्टर्सच्या ऑफिसमध्ये आणि सगळे एस डी ओज यांच्या ऑफिसमध्ये स्वीकार केली जाणार आहे. आणि तिचे नंतर तो दावे आणि हरकतेवर तिची हिअरिंग होईल आणि तिची निकाली काढली जाईल.